कराडकरांना आता शंभर टक्के टोलमाफी. टोलनाक्याच्या आंदोलनाला यशाचं कोंदण. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेपुढे महामार्ग प्राधिकरण व ठेकेदार कंपनी झुकली. वीस किलोमीटर अंतरातील सर्व गावांना टोलमध्ये सवलत, तसेच देशभरातील सर्व वाहनांना पंचवीस टक्के टोलमाफी. रस्ताच नाही जागेवर तर टोल कशाचा, असे म्हणत काँग्रेस कार्यकर्त्यांनी विविध टोलनाक्यावर केलेल्या आंदोलनाला मोठे यश आले आहे. आमदार पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम यांच्यासह सातारा व सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तासवडे टोलनाक्यावर सुमारे साडेपाच तास आंदोलन केले. या आंदोलनाला यश आले असून काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेपुढे महामार्ग प्राधिकरण व ठेकेदार कंपनी झुकली आहे. कराडकरांना शंभर टक्के टोलमाफी देण्यात आली असून तासवडे टोलनाका परिसरातील वीस किलोमीटर अंतरातील सर्व गावांना टोलमध्ये सवलत देण्यात आली आहे. यामुळे कराड तालुक्यातील उंडाळे विभागातील गावे वगळता अन्य वीस किलोमीटर अंतरातील सर्व गावांना फायदा झाला आहे. याचबरोबर पाटण तालुक्यातील काही गावांनाही या निर्णयाचा फायदा होणार आहे. वीस किलोमीटर अंतरातील गावातील लोकांना टोलनाक्यावरून पास काढावा लागणार आहे. याबरोबरच टोलनाक्यावरून जाणाऱ्या देशभरातील सर्व वाहनांना पंचवीस टक्के टोलमाफी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर आणखी पंचवीस टक्के टोलमाफी मिळावी यासाठी महामार्ग प्राधिकरणकडून वरिष्ठांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या आंदोलनात आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराज मोरे, निवासराव थोरात, मनोहर शिंदे, अमित जाधव यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते. लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.